बाबा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. माझं नाव सावळाराम पुनाजी लेंबे, माळीन.
कुठलं गाव? माळीन.
माळीन.
इकडे हवा कोणाची, वळसे पाटलांची का दुसरी कोणाची?
वळसे पाटलांची हवा.
तर वळसे पाटलांनी पवार साहेबांना सोडलं ना,
सोडलं तरी त्या साहेबांनी जे आमच्या तालुक्यात कामं केली ती सर्वात जास्त कामं आहे त्यांची, साहेबांचीच कामं आहेत.
मग लोकसभेला असं काय घडलं, आढळराव पडले?
लोक आता लोकांचा आढळराव साहेब जे पडले ते मोदीमुळे पडले, कारण मोदीचा फोटो असल्यामुळं लोकांनी मु आदिवासी भागामध्ये मोदी नको होता लोकांना. संविधान बदलण्याची जी मला लोकांच्या मनामध्ये भावना झाली, त्यामुळं लोकांनी मतदान वेगळं केलं.
आता विधानसभेला सुद्धा वळसे साहेब मोदी साहेबांसोबत आहेतच की.
जरी असले तरी पण साहेबांवर आमची निष्ठा आहे. आम्ही ज- साहेबांचे प- जुने कार्यकर्ते आहोत.
मग तरुण वर्ग म्हणतोय वळसे पाटलांनी साहेबांना सोडायला नव्हतं पाहिजे.
तरुण वर्ग म्हण तरुण वर्गाचा तर त्यांचं म- मनावर बिंबवणं, आता त्यांना हे आम्ही सांगतोय सुधारून काही हे तुम्ही साहेबांनी अशी अशी कामं केले त्या आदिवासी भागामध्ये न- तीस वर्षापूर्वी एक रस्ता नव्हता, आवफ्याला कधी गाडी जात नव्हती, डोक्यावरती लोकं ओझं घेऊन येत होती, पायी पायी जात होते, दोन दोन मुक्कामं करत होते, तेव्हा आंबेगावचा बाजार करून ते घरी जात होते. पण ती साहेबांनी पहिल्याच निवडणुकीमध्ये एकोणीसशे नव्वद नंतर त्यांनी पहिला आवफ्याला रस्ता सुरू केला आणि लोकांची दळणवळणाची व्यवस्था केली. त्यामुळं हळूहळू आमच्या भागामध्ये साहेबांची बरीचशी कामं झालेली आहेत, प्रत्येक गावोगाव कामं झाली आहेत. त्यामुळं साहेबांची जी निष्ठा आहे ती आमच्या जुन्या लोकांची कायमची निष्ठा आहे.
आता वळसे साहेब पवार साहेबांना सोडलं याचा फटका बसणार नाही?
नाही बसणार.
आता देवदत्त निकमला प्र खूप प्रतिसाद मिळतोय.
तर आम आमच्या भागात तर नाही आहे विरोधक, आमच्याकडे कधी फिरकले नाहीत, आमच्याकडे कधी फिरकलेच नाहीत.
आता लोकसभेला मतदान किती झालं त्यांना? खूप झालं. तुमच्याकडे आलेच नाही.
नाही आले.
मग देवदत्त निकम का वळसे पाटील
वळसे पाटील
विजय होणार?
शंभर टक्के.
पवार साहेबांना सोडल्याचा फटका?
नाही बसणार.
आता वळसे पाटील म्हणतायत का डिंभे धरणाचं पाणी शरद पवारांचे नातू आमदार रोहित पवार पळून नेत होते म्हणून मी हा निर्णय घेतला.
हां,
त्यांचं म्हणणं पटतंय तुम्हाला वळसे पाटलांचं?
पटतंय पट पटतंय पटतंय नक्की नक्की.
नक्की?